पण मला गॅरंटी आहे की ती बाई मलाच पटणार आहे म्हणून.
बंड्या 2 मिनिटं थांब, फक्त 2 मिनिटं. बाय डायरेक्ट गळ्यातच हात घालणार आपल्या.
अय दुसऱ्या,
काय काय रे गोळ्या करण्या,
तू काय म्हणला होता? 2 दिवसांनी पैसे देतो. आज तिसरा दिवस उगवला. चल पैसे दे आमचे.
काय पैसेच नाही माझ्याकडे, काय ते पैसे
पैसे नाही म्हणजे घेताना बरं तुला गोड वाटलं आणि आता द्यायचा टाइम आला की लगेच खुशाल म्हणतो पैसे नाही. आम्हाला काय माहित नाही, पैसे दे आणि आजच्याच दे, आत्ताच्या आत्ता. मला काय माहित नाही.
नाही म्हणतोय माणूस, तर असतं तर दिलं नसतं का मी? देतो की.
ए दुसऱ्या, त्या पैसे नाही ना?
नाही.
नाही ना, मग आम्ही सांगतो ते करशील का?
हा करेन.
गुरुदादा सांगावं त्याला.
एवढं करायचं.
भले तसलं काय नाही करणार मी.
मग दे पैसे आमचं.
बरं करतो करतो करतो.
हा, आता कसा जागेवाला.
करशील ना?
हा परत पैसे मागायचे नाही ते केल्यावर सगळं.
नाही मागणार.
हा
चालतंय,
लवकर ये लवकर.
बरं ठीक आहे.
वाट बघतोय तुझी.
हा.
चल रे करणे.
ले, तो आणल्या पुढे पळतोय.
नेसली बाई सहावारी साडी, नेसली बाई सहावारी साडी, बाई नेसली मी सहावारी साडी.
ए रेवारी, आई, तिच्या आईला आईला बाई तुला ठुमकत चालली बाबा. हा? ए बाई कुठे चालले अशी? लगा बघा लगा बघा लगा बघा, जरा माझ्याकडे पण बघा.
बाई
बाई बाई, ए
बाई, हा माणूस तर लय चावट आहे.
मी लहानपणापासूनच चावट आहे, पण कधी चावटपणाचा गर्व नाही केला.
हा?
हा. ओ बाई, नवीन दिसताय गावात आमच्या.
हा. हा,
नाव काय तुमचं?
तुम्हाला काय करायचे?
बरं नाव नाही सांगणार का? बरं मग तोंड तरी दाखवा, कशा दिसतात बघू द्या.
हम्म.
नाही बाय, असं करतात म्हणजे छानच दिसत असणार तुम्ही.
अ बंड्या, आईला कोणी बाई नवीन?
पिंटू शेठ कसे कशी बाई भारी ना, डबल आडाची.
भारी रवा, एकदम डबल हाडाची.
मला चावट म्हणली, चावट.
होय आईला.
हा
बाई कुठल्या हो तुम्ही?
हम्म. मी पलीकडल्या गावची.
हा होय. आईला तुम्ही जिम बिम मारता काय नो? एकदम भरभक्कम आहे अंगाने. हा
बाई, हा माणूस तर लय नॉटी दिसत नाही.
नाटी नाही माणूस, हे 90 माणूस आहे.
ए यार गप्पा.
हं.
अहो कसं नॉटी असावं लागतं हो. आणि कसं आहे माहिती का बाई, आमच्याकडे लय मध आहे, त्यामुळे आम्ही मध द्यायचा प्रयत्न करत असतो. हा, नाव काय तुमचं?
नावाचं काय करायचं तुम्हाला?
आईला तुमचा आवाज तर लका लका मधावानी गोड आहे. नाही पण सांगा ना, एवढं तुमचं चांगलं नाव असणार आहे मला माहिती आहे.
आवडली का तुम्हाला?
हा अरे आवडली का म्हणजे मनात भरली माझ्या.
काय पिंटू शेट, तुमच्या जिबीला हाडबीड आहे का? इथं मी माझी सेटिंग लावायला लागलो, तुम्ही तुमची सेटिंग लावा मध्ये.
हे भांड्या चल माझ्या घरी आता, मी माझं बघतोय इथं. मी मला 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 बघू दे ना जरा. बाई तुमचा जरा चेहरा बिरा दाखवा ना.
हम्म.
अहो दाखवा हो.
भले भले आले चेहरा बघायला, पण मी अजून काही दाखवलंच नाही.
बघा.
अहो पैसे देतो ना
ए पैसे देताना पैसे पैसे लय पैसे आलेत का? अहो, पिंटू शेट तुमचं लग्न झालंय राव. हा आमचं होऊ द्या ना, जमायला तर जमू द्या.
बंड्या. अरे उपास जरी असला तरी माणूस मेनू कार्ड चेक करतोच.
पिंटू शेट म्हणजे तुम्हाला आज उपास आहे का? नाही म्हणजे मला म्हणायचंय उपास असणाऱ्या माणसांनी हॉटेलमध्ये जेवायला कशाला जायचं, घरचाच फराळ खायचा ना.
हे बघ तू ये ना उगा त्या बाई समोर आहे ना माझी इब्रत घालू नको, आधीच तुला सांगतोय.
काय आपण तुमचं लग्न झालंय ना पिंटू शेट,
तू तुझ्या मार्गाने निघून जा. अरे पण लग्न जरी झालं असलं तरी मला ते बघायचं ना, बोलू दे ना त्या बाईशी.
आपण डबल डबल लग्न करता का? आमचं एक तरी होऊ द्या लग्न.
अरे पण यो
म्हणजे पैशाच्या जीवावर तुम्ही काय बी करू शकता का? काय
अरे पिंटू शेटनी फक्त नाद करायचा, तुमच्यासारख्यांनी नाद नाही करायचा.
अहो आम्ही गरीब असलो तरी मनात लय श्रीमंत आहेत आम्ही, होय का नाही बाई? बाई कुठे गेली?
बाई कुठे गेली? ए बाई तिकडे गेली.
ए, अरे बाई, अरे पिंटू शेट तुम्ही जा.
ओ बाई, अरे भांड्या, ओ बाई अहो थांबा ना, एवढी काय गाय लागली लगेच चालल्या तुम्ही राव, अजून आपली गाठ भेट नाही.
हा ना हा ना हा ना, पण मला गॅरंटी आहे की ती बाई मलाच पटणार आहे म्हणून.
बंड्या 2 मिनिटं थांब, फक्त 2 मिनिटं. बाय डायरेक्ट गळ्यातच हात घालणार आपल्या. बाई एक काम करा, तुम्ही ना मला तुमचा व्हॉट्सअप नंबर द्या, आपण रोज रातच्याला चॅटिंग करत जाऊ. हा आणि तुम्ही चेहरा दाखवणार नाही ना, काय टेन्शन नाही. तुम्ही ना मला व्हॉट्सअपला सेल्फी पाठवा तुमचा सेल्फी. मी तुमचा सेल्फी माझ्या इकडे असा मनात कोरून ठेवणार आहे, जपून ठेवणार आहे, कुणाला काही सुद्धा कळणार नाही. हा आपण लय मदाळ माणूस आहे, काय का नाही म्हणा, इतका मदाळ माणूस आहे का नाही का बाई. बाई कुठे गेले?
ए मादाळ माणसा, बाई गेली.
ओ बाई, ओ बाई ऐका ना. ओ अहो बाई, राजकारणात आपलं एवढं मोठं वजन आहे ना का काय सांगायचंय तुम्हाला.
बापूला फक्त 2 मत पडले होते.
ए बंड्या अरे गप्प ना. अहो तुम्हाला काय सांगू, एवढा पैसा आहे ना घरात का वाळवी लागच तोवर पैसा आहे.
बँकेवाले घरी येतात कर्ज न्यायला यांच्याकडून.
बंड्या तू गाबासतो का जरा?
आज एवढा पैसा आहे.
हो का तुम्ही ना आपण वाटल्यास तर भेटत जाऊ, तुम्हाला एवढा पैसा देतो ना, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, लय भारी रासाल तुम्ही. बर ते जाऊ दे ना मुरली, तुमचा आहे ना नंबर बिंबर द्या ना. तू राहिला कुठे तुम्ही?
राय मसन वाटते ते.
अरे तू गप बस, बसतो गप जरा, मी बोलतोय ना. होय सांगा तुमचं गाव कोणतं आहे, नाव काय तुम्ही ते मागापासून काय सांगायलाच झाले.
भया काय दिसतंय धडे ध्यान, खुशाल त्या बाईच्या मागे लागले. पिंटू शेट, आता कुठे गेली तुमची प्रतिष्ठा, तुमचा सन्मान, तुमचा मान? हा खुशाल त्या बाईच्या मागे गोंडा घोळायला लागले. हा?
काय पाहिजे का नाही म्हणजे त्यांना पिंटू शेटला?
तुला बी कळायला पाहिजे, मी काय ऐकलं नाही वय? लागलो आता बोलू त्यांना आणि बघतोय असं टाका माका तोंडाकडं. मला सांगायला असते बाई, अहो कुठे यांच्या नादी लागता, जा आपल्या घरी.
बाई कुठे नादी लागत, जा आपल्या घरी जात. तुला काय काम आहेत का ना दुसरे?
तू का असं बोलायला असते, मी काय अशी बोलते काय, माझी नक्कल करायला असते मेंग म्हणून.
मग ये.
बंड्या नीट राहा बरं का, तुला सांगून ठेवते.
म्हणजे नीटच आहे मी.
तिकडे मला काय करायचं.
तुझ्या आयो आईला बाईला सावतो अशी उडूनच लाथा घाली ती बाबा.
ए चिमट बिमट काढ नको रे, गप्पा जरा तू.
पिंटू शेट माझी सेटिंग आहे ही, तुम्ही मध्ये मध्ये करू नका,
ओ बाई बाई ऐका ना, तुम्ही मला ना नंबर द्या ना, आपण आपलं बोलत जाऊ, याच्या नका नादा लागू तुम्ही.
तुम्ही नका मध्ये मध्ये करू. आपलं सेटिंग आहे ती, आपलं ब्लू कार्ड आहे, आपलं सिम कार्ड आहे,
ए तू ए ब्लू कार्ड बी कार्ड, अरे माझा फोन आहे त्यो.
ए
वे फोन आहे.
काय चाललंय काय नेमकं?
हे बघा सरपंच, ह्यो बाईचा ना आमचा खाजगी विषय चाललेला आहे, तुम्ही इथं मध्ये बोलायची गरज नाही, तुम्ही चला.
हा
ओ बाई ऐका ना,
अहो सरपंच, पिंटू शेटला सांगा राव समजून, त्यांचं लग्न झालंय, मग ते बाईच्या मागे लागलेत.
हा झालंय की मग. मग पिंटू शेठ शेबाईच्या मागे लागले.
मग मग पण
अहो काय पिंटू शेठ, तुम्हाला कळतं का नाही काय? अहो घरी एवढी सोन्यासारखी बायको आहे राव, आणि खुशाल तुम्ही दुसऱ्याच्या बाईच्या पुरीवर लक्ष देताय.
तुम्हाला म्हणलं ना हा आमचा खाजगी विषय, आम्ही आमचा बघून घेऊ, तुम्ही मला लेक्चर देऊ नका.
अहो खाजगी विषय, पण तुम्ही युवा कार्यकर्ते, युवा नेतृत्व आहे, गावातल्या तरुणांचं कार्यातला ताईत आहे तुम्ही, आणि तुम्ही खुशाल असले लफडे करता, उद्योग करताय, पटतं का तुम्हाला हे?
कोणी लपडे केलंय? मी फक्त त्यांना त्यांचं नाव गाव विचारतोय, कुठली आहे काय ते विचारतोय. कुणाला कोण म्हणलं तुम्हाला लफडे केलंय? मी
हे काय चाललंय तुमचं?
ते विचारतोय मी त्यांना. ओ बाई ऐका ना,
सरपंच, ते पिंटू शेटचं जाऊ द्या, त्यांचं झालं गेलंय, माझं लग्नाचं बोला बरं त्यांना, बोला, बोलून टाका तोंडावर.
तुझ्या लग्नाचं? तुला लग्न करायची हिच्या संग?
हो करायचं,
अरे भांड्या, तुझी मस्त इच्छा आहे लग्न करायची, पण हिची इच्छा आहे का नाही ते विचारावं लागेल ना.
विचारा की मग.
कसा
ए पोरी, तुझी इच्छा आहे का लग्न करायची भांड्या संग?
मला नाही लग्न करायची.
भाऊकी
काय पिंटू शेट बोलावा तुम्हाला, हा खुशाल दुसऱ्या संग तुम्ही. अरे रा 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 रा.
पिंटू शेट तुम्हाला काय वाळलं वाळलं वल्ल काय कळत का नाही? हा? अहो, एवढी सोन्यासारखी बायको आहे घरात, इकडे बाहेर.
हे तर बाई समजून बाबा निघाला.
अहो तुम्हाला कळाय पाहिजे ना. पण तुषार यांचं जाऊ दे मरू दे, ती काय, पण हे तू काय साडी घालून गावात हिंडतोय?
हा.
अय दुसऱ्या अजून आला नाही, चल लवकर तिकडे.
पिट्टू वाला वाट बघतोय तुझे.
आई, सरपंच काय झालं ते गोयान करण्या सकाळी ना माझ्याकडे ते उसनं घेतलेले पैसे मागायला आले होते, आणि माझ्याकडे पैसेच नव्हतं.
हा
मग ते म्हणले की आम्ही जसं सांगन ना मग तसंच तू करायचं.
म्हणजे गोळ्याकून तू उसने पैसे घेतले?
हा, 2000 रुपये.
किती घेतले? होय रे गोळ्या, आणि काय म्हणला तू?
तर त्याला म्हणलं जर तू आमचे पैसे नाही दिले आजच्या आज तर मग तुला साडी घालून नाचावं लागणार आमच्या समोर.
बरं जा.
अरे आता 2000 रुपये नाही दिले म्हणून तू साडी घालणार, तुला पटतं काही?
हा, मग ते पैसे मागणार नव्हते ना मला परत.
अरे मग 2000 रुपये न देण्यासाठी तू हे असे उद्योग करणार का? तुला पटतं का हे? अरे लग्न बिग्न व्हायचे तुझं उद्या, हा काय म्हणते पाहुणे, कळलं पाहिजे तुम्हाला? सोडते.
हा.
आणि पैसे घेतले त्यांच्याकडून, तू खरचले ना?
हा.
पैसे घ्यायच्या टायमाला गोड लागले ना, मग द्यायच्या टायमाला का तोंड दडीतो?
हा. मग त्यांना म्हणलं होतं नंतर देतो, ते म्हणले नाही आजच्या आजच पाहिजे.
गोळ्या,
मग सरपंच त्यांनी 2 दिवसाचा टाइम दिलता, मग आज तिसरा दिवस उगवला ना पार. मग
तुझ्याकडे पैसे नाही आता ना?
नाही.
तो शेवग्या गेलाय ना, त्याची पट्टी आली का?
हा गेलाय ना. येईन आता शनिवारी.
किती?
3500.
हा, मग त्यांचे 2000 रुपये देऊन टाक आणि हे असले उद्योग नको करू.
हा.
गोळ्या, एक 2 दिवसामध्ये पैसे देईन तुझे.
बर ठीक आहे चालेल.
आणि हे असले सांगू नको कुणाला काही.
हा, मग त्याला पैसे द्यायला लावा ना मग.
हा, मग देईल ना, आणि त्यालाच नको सांगू, कुणालाच नको सांगू हे असले. आता ही साडी घालून नाचला, तुला आनंद झाला, पण तुझे पैसे बुडले असते ना, 2000 रुपये कष्ट केलेले. हा, त्याचे पैसे देऊन टाक.
हा.
जाऊ का?
हा.
चला.